वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. असं म्हटलं जातं, वेळ आल्यावर कोणीच कोणाचं नसतं, परंतु याची उलट प्रचिती परळी येथील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आपल्या कार्यातून दाखवून दिले आहे. वेळ आल्यावर संघटनेची, समाजाची व कार्यकर्त्यांची एकजूट आणि संघटना किती महत्त्वाची असते याची प्रचिती वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राचार्य नागोराव पांचाळ यांना आली. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राचार्य नागोराव पांचाळ हे परळी मार्गे लातूर येथे 23 सप्टेंबर रोजी जात असताना अचानक त्यांच्या छातीमध्ये दुखू लागल्याने त्यांना खूप वेदना होऊ लागल्या आणि मग परळीमध्ये आपल्या जवळचं कोण आहे जे आपल्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेऊन मदत करतील याचा त्यांनी विचार केला असता त्यांनी तात्काळ वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा उपाध्यक्ष तथा कामगार नेते भाई गौतम आगळे व विष्णुपंत मुंडे यांना तात्काळ कळवले. सदर कार्यकर्त्यांनी तात्काळ प्राचार्य नागोराव पांचाळ यांना परळी येथील समर्थ हॉस्पिटल येथे तात्काळ ॲडमिट केले. जसजसा वेळ जात होता तसतसं त्यांच्या हृदयाची ठोकी कमीच होत असताना समर्थ हॉस्पिटलचे डॉक्टर आदरणीय सतीश गुट्टे यांनी त्यांना तात्काळ उपचार सुरू केले. आदरणीय डॉक्टर सतीश गुट्टे यांनी शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर प्राचार्य नागोराव पांचाळ यांची प्रकृती स्थिरावल्यानंतर त्यांना लातूर येथील हॉस्पिटलमध्ये हलवून तेथून पुण्याला हलवण्यात आले. प्राचार्य पांचाळ सरांना तात्काळ उपचार मिळाल्यामुळे त्यांचे जीवदान मिळाले. परळी येथील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यामुळे वेळेवर उपचार मिळाल्यामुळे आदरणीय प्राचार्य पांचाळ सरांना जीवदान मिळाले आणि संघटना कार्यकर्ता वेळेवर किती महत्त्वाचा आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. आज आदरणीय प्राचार्य नागोराव पांचाळ यांचे चिरंजीव ऋषिकेश नागोराव पांचाळ यांनी समर्थ हॉस्पिटलचे डॉक्टर आदरणीय सतीश गुट्टे यांचे आभार व्यक्त करण्यासाठी सदिच्छा भेट दिली असता जीवदान देणारे डॉक्टर सतीश गुट्टे व प्राचार्य नागोराव पांचाळ यांचे चिरंजीव ऋषिकेश पांचाळ यांची RHTC न्यूजच्या रसिक प्रेक्षकांसाठी प्रतिक्रिया जाणून घेतली. पाहूया. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय नागोराव पांचाळ सर परळीवरनं लातूरकडे जात असताना अचानक त्यांच्या छातीमध्ये दुखत असताना त्यांना वेदना खूप होऊ लागल्या आणि मग आपल्या जवळचं कोण आहे म्हणून त्यांनी वंचितच्या आदरणीय विष्णूजी मुंडे आणि आदरणीय गौतमजी आगळे सर यांना पहिला कॉल केला आणि आपले विश्वासू डॉक्टर परळी शहरातले कोण आहेत की अशा आजारावरती तात्काळ ते इलाज करतील अशा ठिकाणी त्यांनी सूचना केली आणि वंचितचे कार्यकर्ते नेते आदरणीय गौतमजी आगळे आणि विष्णूजी मुंडे यांनी तात्काळ सतीशजी गुट्टे डॉक्टर साहेब यांच्याकडे त्यांना तात्काळ घेऊन आले समर्थ हॉस्पिटल परळी येथे आणि मग त्यांनी त्यांची पुढची प्रक्रिया तात्काळ सुरू केली.
समर्थ हॉस्पिटल.
सर, आपण कसं पाहता या घटनेकडे?
तर प्राचार्य पांचाळ साहेब आमच्याकडे आले, त्यांची छाती दुखत होती व डावा हात दुखत होता. तसे ते आले तेव्हा चालत आले, बरोबर आहे. त्यांचा छाती दुखत असल्यामुळे लगेच ECG करण्यात आला. तर ECGमध्ये हृदयविकाराचं निदान झालं आणि त्यावेळी हृदयविकाराचे आमच्याकडे इतरही रुग्ण ॲडमिट होते. लगेच आम्ही त्यांना जागा तयार केली व त्यांची ट्रीटमेंट चालू करण्याचा निर्णय घेतला. पण ट्रीटमेंट चालू करण्याच्या काही क्षणा अगोदरच त्यांना वेदना वाढल्या व अचानकपणे हृदय बंद पडलं. आता हृदय विकारामध्ये हार्ट अटॅकच्या पेशंट्समध्ये काही प्रमाणात जे आपण मृत्यू बघतो, जे अचानक होतात, त्याचं मेन कारण असतं अचानक अनियंत्रित होणारी हृदयाची स्थिती. अचानक ठोके वाढतात आणि हृदय बंद पडतं. आणि असा जर प्रकार हॉस्पिटलच्या बाहेर घडला तर बहुतेक वेळी अशा रुग्णांना जीव त्यांचा गमवावा लागतो किंवा त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्यासाठी वेळ मिळत नाही. तर त्यांचं नशीब बलवत्तर की त्यांचं जे हृदयाचे ठोके बंद पडले हे आमच्यासमोर बंद पडले. मी स्वतः डॉक्टर गुट्टे जवळच होतो. तर आम्ही इमिडिएटली त्यांना डिफिब्रिलेटर किंवा DC shock आम्ही असं म्हणतो, ती ट्रीटमेंट त्यांना दिली. 200 जूलचा शॉक आम्ही त्यांना दिला व CPR म्हणजे compression, chest compression, oxygen, ventilation ह्या सर्व गोष्टी इमिडिएटली चालू केल्या. तर ह्याला आम्ही म्हणतो की बेसिक लाईफ सपोर्ट ही एक अतिशय महत्त्वाची ट्रीटमेंटचा पार्ट आहे हृदय विकाराच्या रुग्णांमध्ये. इनफॅक्ट पाश्चात्य देशांमध्ये हे डिफिब्रिलेटर आणि बेसिक लाईफ सपोर्ट हा हॉस्पिटलच्या बाहेर रेल्वे स्टेशन, बस स्थानक अशा ठिकाणी सुद्धा उपलब्ध असल्यामुळे तिथं हृदय विकाराचे रुग्ण वाचण्याचं प्रमाण थोडं जास्त आहे. आपल्या देशामध्ये असं अचानक डिफिब्रिलेटर कुठं बाहेर उपलब्ध होत नाही, दवाखान्यात मात्र ते इमिडिएटली उपलब्ध असतं. तर हीच ट्रीटमेंट आम्ही पांचाळ सरांना चालू केली. त्यांचे ठोके शॉक देऊन आम्ही नियंत्रित केले आणि त्यांना हृदयविकाराचं इंजेक्शन असतं रेटिप्लेज नावाचं, रक्त पातळ करण्याचं गोठळी, ते दिलं आणि त्यांना हृदयविकाराची सर्व ट्रीटमेंट चालू केली. देवयोगाने आणि नशिबाने आणि सर्व आपल्या त्यांच्या ईश्वर कृपेने आम्हाला प्रतिसाद मिळाला ट्रीटमेंटवर आणि आम्ही त्यांना स्टेबल करून पुढच्या ट्रीटमेंटसाठी अँजिओग्राफी वगैरेसाठी त्यांना पुढच्या दवाखान्यात हलू शकलो. तर ह्या हृदयविकाराच्या ट्रीटमेंटमध्ये आता त्यांचं नशीब हा तर एक महत्त्वाचा भाग आहे, पण वेळ त्यावेळी त्यांना योग्य मार्गदर्शन जे भेटलं त्यांच्या मित्रांचं आणि योग्य वेळी ते दवाखान्यात आले. कारण अजून जर काही वेळ जर त्यांनी बाहेर घालवला असता किंवा त्यांना वाटलं असतं की बाबा हे बरेच वेळा डावा हात दुखला पेशंटचा तर ते लक्ष देत नाही की बाबा माझा हात दुखायला आहे, काही गोळ्या घेणं, पेनकिलर घेणं, ॲसिडिटी झाली असेल असं समजून तसेच जर ते पुढे निघाले असते, ते बाहेरगावी जाणार होते, जर ते तसेच पुढे निघाले असते तर फार अवघड झाली असती परिस्थिती. पण त्यांनी वेळेवर आले आणि आम्ही आमचा चांगला उपचार त्यांना देऊ शकलो आणि आपल्या सर्वांच्या ईश्वरांच्या कृपेनं आम्ही त्यांना बरं करू शकलो, ह्याचा आम्हाला समाधान आणि आनंद आहे.
सर, तुमच्या अतुलनीय अशा प्रयत्नामुळं आज त्यांना खऱ्या अर्थानं पुनर्जन्म झाला, त्यांना जीवदान मिळालं. आणि आमच्या परळी शहरामध्ये असेही डॉक्टर आहेत ही तुम्ही आपण दाखवून दिलं. आणि अलीकडच्या काळामध्ये कुठेतरी डॉक्टर लोकांसुद्धा लोक संशयाने पाहत आहेत, तर याच्या बाबतीत कसं बघता तुम्ही?
नाही, आता कसा विषय आहे की होईल आता जेवढा आपण बघतो, माझ्या अंदाजाने प्रत्येक डॉक्टर हा पेशंटचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच.
फक्त कधी कधी पेशंटनी आपला आजार समजून योग्य डॉक्टरकडं जाताना थोडासा त्याचा कधी कधी त्याच्याकडून चुका होतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल त्याला आलेला असतो अटॅक आणि तो समजा वेगळ्या आजाराच्या डॉक्टरांकडे गेला तर एखाद्या वेळेस तो मिस होतो, आजार लक्षात येत नाही. तर ती एक गोष्ट आहे की समाज जागृती करण्याची गरज आहे की हृदयविकाराची लक्षणं कशी ओळखायची, किंवा जर आता मी म्हणाले की बाबा पांचाळ साहेबांच्या समोर मी होतो, पण असं परिस्थितीत बाहेरही जर काही झालं तर त्यासाठी समाजाने कसं इमिडिएटली रिस्पॉन्ड केलं पाहिजे, ह्या काही गोष्टी आहेत ज्या बाबतीत समाज प्रबोधनाची गरज आहे. डॉक्टर्स बहुतांशी डॉक्टर हे होईल तेवढा चांगल्या प्रकारचा चांगलं निदान करण्याचा, चांगलं ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करत असतात. आता प्रत्येक क्षेत्रामध्ये 2-4% आपण बघतो थोडं असतात लोक कमी जास्त, पण त्या त्या काही हे लोकांमुळं सर्व समाजाला किंवा डॉक्टरांना वेगळ्या दृष्टीने बघण्याची गरज नाही. आजही त्याच पेशंट डॉक्टर रिलेशन हे तसेच असले पाहिजे. आम्ही जे शिकलो, पहिली प्रतिज्ञाच आम्हाला जी दिली गेली आहे ती म्हणजे पेशंटला हा आम्ही म्हणजे ईश्वरच, जसं तुम्ही आम्हाला ईश्वर मानता, पण आम्ही म्हणतो की ईश्वरानं आम्हाला जे शिक्षण दिले, जी आम्हाला बुद्धी दिली आहे, त्याचा उपयोग करून प्रत्येक व्यक्तीला चांगलं मार्गदर्शन करणं, चांगले ट्रीटमेंट करणं आणि त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करणं हा आमचा प्रयत्न असतो.
सर, आज आपल्या वाढदिवसानिमित्त आम्हाला हे बाईट घेण्याचं म्हणजे भाग्य लाभलं. गोरगरीब वंचित घटकांची सेवा करण्यासाठी आपल्याला खूप खूप आयुष्य मिळावं, दीर्घ आयुष्य मिळावं हे आम्ही आमच्या RHTC news परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you sir, आम्हाला अमूल्य वेळ दिल्याबद्दल. तसेच आज नागोरावजी पांचाळ यांचे चिरंजीवही आपल्यासोबत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष आणि त्यांचं संघटन, वेळ पडल्यास संघटन किती कामाला येतं त्याचा हा उत्तम उदाहरण म्हणजे परळीतील ही वंचित घटकांची जी टीम आहे त्या टीमनं तात्काळ या हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं. तर आदरणीय पांचाळ सरांचे चिरंजीव हे आपल्यासोबत आहेत, त्यांचा अनुभव आपण त्यांच्याकडून ऐकू.
नमस्कार, मी ऋषिकेश. सर्वप्रथम तुम्हाला डॉक्टर साहेबांचे व वंचितचे आपले नेते आहेत गौतम आगळे साहेब व विष्णू मुंडे यांचे आभार मानायचे आहेत, कारण की त्यांनी वेळेवर पप्पांना इथं हॉस्पिटलमध्ये दाखल केलं व सरांनी पण खूप महत्त्वाचे प्राथमिक उपचार काही माहिती नसताना पण स्टार्टिंगला एकदम प्रथम उपचार दिले, त्याबद्दल सरचे पण आभार आणि आपल्या वंचितच्या कार्यकर्त्यांचे पण आभार. आणि संघटन हे आता सध्या काळाची गरज आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये आता मी सध्या पुण्याला असतो तर पुण्याला म्हणजे असे शेजारचे पण एकमेकाला ओळखत नाही, त्याच्यामुळे संघटन करणे, एकमेकांशी म्हणजे बोलणं वगैरे चालू ठेवणं ते खूप महत्त्वाचं आहे ह्या काळामध्ये, कारण की कधी अपघात होईल काही सांगता येत नाही. अपघात असो नसो, गरज भरपूर पडत असते सर्वांची सामाजिक.
खरं आहे, कदाचित सर जर संघटनेमध्ये नसते आणि ते एकटे एकाकी असते आणि तशी परिस्थिती परळीमध्ये त्यांना जाणवली असती तर कदाचित आपलं दुर्भाग्य झालं असतं.
हां हां खूप खूप
म्हणून संघटन सुद्धा अशा वेळेला जीवदान देतं, जिथे की परिवार सुद्धा उपलब्ध नाही, घरातला एक व्यक्ती सुद्धा उपलब्ध नाही, आणि अशा वेळेला संघटनेतले कार्यकर्ते जे आहेत जीवाची बाजी लावून वेळ काळ परिस्थिती याचं भान न ठेवता आपला माणूस वाचला पाहिजे, ही जी तळमळ असते ती कुठल्या शब्दात नाही व्यक्त करता येणार.
खूप महत्त्वाचं.
म्हणून संघटन किती महत्त्वाचं आहे असं तुम्हाला वाटतं?
हा, खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे संघटन म्हणजे परिवारच समजू शकतो आपण, अख्खा परिवार, परिवारापेक्षा वरच्या लेवलला म्हणजे संघटना समजू शकतो आपण.
नक्की नक्की, बरोबर आहे. मग आता वडिलांचं तर आयुष्य या चळवळीमध्ये गेलंच आहे, तर मग संघटन म्हणून तुम्ही पुढे चळवळीकडे कसं बघणार?
हा, खूप गेलेलं आहे. पुढील ही चळवळ पुढे चालू ठेवण्याचं माझं कार्य असणार.
तुमचं काय योगदान असणार आहे चळवळीला? गुड, अभिनंदन. तुमच्या पूर्ण परिवाराला आमच्या RHTC परिवारातर्फे लाख लाख शुभेच्छा, दीर्घ आयुष्य लाभो ही प्रार्थना करतो. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर साहेब, आदरणीय आगळेजी आणि आदरणीय विष्णूजी मुंडे या सर्वांचं या ठिकाणी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करून थांबतो. RHTC news network, Parli.